विदर्भ स्टाईल सावजी स्टाईल जे आपलं काळं मटण आहे मित्रांनो, तर ते कसं बनवायचं ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. आपण बघू शकता की स्टार्टिंगलाच जर मसाले छान भाजले गेले तर निश्चितपणे त्यामध्ये छान अशी रोगण येतो, छान तर्री ती येते. तर यामध्ये आपण उकळ जी आहे ते सर्वप्रथम हे करून घेतली. त्यानंतर आपला मसाला जो आहे तो आपण या ठिकाणी आलं लसणचा पेस्ट टाकून घेतो आहे आणि हा मिक्सरमधून आपण कांदा आणि खोबरं जे आहे ते पेस्ट व्यवस्थित छान आपण या ठिकाणी केलं आहे आणि हे तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. सर्वप्रथम आपण लसण आणि आलं जे आहे त्यानंतर आपण एक बारीक चॉप केलेला या ठिकाणी टमाटर टाकत आहोत. टमाटर आपण यासाठी टाकतो की जेणेकरून जे आहे तर ती आपली भाजी जळणार नाही, मसाला जळणार नाही. त्यानंतर हा गरम मसाला आपण या ठिकाणी टाकून घेतो आहे. गरम मसाला आणि हा रेडीमेड आहे, आपण घरी केलेला असेल तोही चालेल. त्यानंतर हे धना आणि जिरा पावडर मिक्स आहे ते पण आपण साधारणतः एक टेबलस्पून या ठिकाणी टाकून घेतो आहे. ते व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक छोट्या चम्मचनी तीन चम्मच आपण या ठिकाणी जे आहे ते तिखट टाकतो आहे आणि यामध्ये हे अर्धा किलो आपलं मटण आहे. त्यानंतर हा आपला जो मसाला आहे तो इतर काळा मसाला आहे तो पण आपण या ठिकाणी टाकून घेतो आहे. व्यवस्थित मसाले आपले सर्व मिक्स झाले पाहिजे. यानंतर जे आपलं पाणी आहे उकळचं ते मसाले लागले नाही पाहिजे यासाठी आपण ते सध्या टाकून घेतो आहे आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान त्याला ढवळून घ्यायचं आपल्याला. या पद्धतीनं म्हणजे जी आपली ग्रेव्ही आहे ती छान बनेल. आणि आता आपण पीसेस जे आहे मित्रांनो ते टाकून घेतो आहे आणि पीसेस टाकल्यानंतर पुन्हा ते छान आपल्याला मिक्स करायचे आहे आणि ते मिक्स केल्यानंतर मग आपण बघू शकता यामध्ये आपल्याला गरजेनुसार जे आहे पाणी टाकायचं आहे आणि एक ते दीड उकळी येईपर्यंत साधारणतः पाच ते सात मिनिट आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकून आपला हा चिकन रस्सा मित्रांनो तयार होतो. एकदम सिंपल, सरळ सरळ आणि सहज असे मसाले आपण या ठिकाणी वापरलेले आहे. याची टेस्ट चांगली येते. अशा पद्धतीनं बनवून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.